मी धम्मदर्शी प्राचार्य एन के सावळे. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय, सबका मंगल हो. धम्म बांधवांनो, मी आज आपणास बुद्धकालीन एक दुःखभरी कहाणी सांगणार आहोत. ते म्हणजे जीवनातील अंतिम सत्य आहे. करिता मन एकाग्र करून कहाणी पूर्ण ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. चला तर कहाणीला सुरू करूया. बुद्ध काळातील घटना आहे. श्रावस्ती नगरीत एक धनवान श्रीमंत शेतकरी राहत होता. त्याला एक सुंदर रूपवान पटाचारा नावाची कन्या होती व एक मुलगा. त्याचेकडे अमाप शेती होती. शेतीवर काम करण्याकरता अनेक नोकर चाकर होते. सर्व काही सुरळीत चालू होते. दिवसामागून दिवस जात होते. असे असताना पटाचारा केव्हा उपर झाली हे कळले सुद्धा नाही. मात्र जेव्हा पटाचाराच्या आईवडिलाच्या ही बाब लक्षात आली तेव्हा त्यांनी विचार केला की आपण पटाचाराचा विवाह सोहळा करायला हवा. करिता सावकाराने वर शोधण्यास सुरुवात केली. मात्र पटाचाराचे प्रेमसंबंध एका नोकरासोबत आहेत याची कल्पना पती पत्नीला नव्हती. पटाचारा नोकरावर जीवापाड प्रेम करायची व मनोमन नोकराशीच विवाह व्हावा हा विचार करीत होती. एके दिवशी तिने नोकरास ही सर्व हकीकत सांगितली व लगेच म्हणाली, आपण श्रावस्ती नगरी सोडून दूर निघून जाऊ आणि तिथे दोघेही आनंदाने राहू. पटाचाराच्या आग्रहाखातर नोकरसुद्धा तयार झाला, कारण तोही तिच्यावर जीवापाड प्रेम करीत होता. आणि एके दिवशी हे दोघे श्रावस्ती नगरी सोडून दूर निघून गेले. हे तिच्या मातापित्याला जेव्हा कळाले ते अत्यंत दुःखी झाले. पटाचारा आणि नोकर पुढे जाऊन दूर एका खेड्यात जाऊन विवाह बंधनात अडकून आनंदात राहू लागले. काही दिवस गेल्यानंतर पटाचारा गर्भवती झाली व यावेळी ती स्वतःला एकटी समजून मनोमन घाबरून गेली. करिता ती आपल्या पतीला म्हणाली, आपल्या इकडे कोणीही नाही आणि अशा अवस्थेत मला कोणाची तरी मदत हवी.
जर आपली परवानगी असेल तर मी माझ्या माहेरी जाऊ का? परंतु तिच्या पतीला माहेरी पाठवणे योग्य वाटले नाही. करिता त्याने तिला समजावून सांगितले, तू तेथे जाणे मला उचित वाटत नाही, करिता तू माहेरला न गेले तर बरे होईल. असे म्हटल्यानंतर माहेरी जाण्याचा बेत रद्द झाला. परंतु पटाचाराला असे वाटत होते, अशा अवस्थेमध्ये माहेरला जाणेच ठीक राहील. करिता एके दिवशी पटाचाराचा पती कामावर गेला असता तिने शेजारी राहणाऱ्याकडे निरोप ठेवला की माझे पती घरी आल्यानंतर त्यांना सांगा, पटाचारा काही दिवसाकरता माहेरी गेली. हे जेव्हा तिच्या पतीला समजले त्यावेळी तो खूप दुःखी झाला आणि विचार करू लागला, हे सर्व काही माझ्यामुळेच घडले व पटाचाराला हा त्रास सहन करावा लागला. करिता त्याने क्षणाचाही विलंब न करता पटाचारा ज्या मार्गाने गेली त्या मार्गाने धावत निघाला. शेवटी रस्त्याने जाताना त्याची व पटाचाराची भेट झाली. त्यावेळी पतीने तिला समजावून सांगितले. शेवटी दोघे घरी परत आले. थोड्याच दिवसात पटाचाराने एका गोंडस बाळास जन्म दिला. पती पत्नी आनंदात राहू लागले. परंतु पटाचारा दुसऱ्यांदा गर्भवती झाली. त्या समयी पहिले बाळ पाऊल पाऊल चालू लागले. पतीने यावेळी पटाचाराला तिच्या माहेरी नेण्याचा निर्णय घेतला. पटाचारा आनंदित होती आणि हे दोघे श्रावस्ती नगरीला जावयास निघाले. जाता जाता अंधार पडला होता आणि तितक्यातच धो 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 पाऊस पडत होता. पटाचारा पतीला म्हणाली, आजूबाजूला एखादी झोपडी असेल तर शोधा. करिता पती झाडाझुडपातून झोपडी शोधण्यास निघाला असता अंधारात त्याला सापाने दंश केला आणि पतीचा तेथेच अंत झाला. पटाचारा रस्त्यात बसून पतीची वाट पाहू लागली आणि अशातच तिने त्याच ठिकाणी दुसऱ्या बाळाला जन्म दिला. ती रात्रभर दोन्ही बाळासह तेथेच बसून राहिली. दिवस निघाला, पाऊससुद्धा थांबला होता.
बराच वेळ निघून गेला करिता तिने हिंमत करून आपल्या दोन्ही बाळाला घेऊन पतीच्या शोधात निघाली. थोड्याच अंतरावर गेली असता पतीचा मृतदेह तिच्या नजरेस पडला. ती टाहो फोडून रडू लागली, आक्रोश करू लागली आणि म्हणू लागली, माझ्यामुळेच माझ्या पतीचा मृत्यू झाला. आता तिला या जगात माता पित्याशिवाय दुसरे कोणीही नव्हते. करिता तिने आपले दोन्ही बाळ कडेवर घेतले व श्रावस्तीला जाण्यास निघाले. पुढे गेल्यानंतर नदीतून जावं लागत होते. नदीपात्रातून पाणी वाहत होते. नदीपात्रातून दोन्ही बाळ घेऊन जाणे जरा कठीण होते. म्हणून तिने मोठ्या बाळाला नदीकाठावर बसविले व नुकत्याच जन्मलेल्या बाळाला छातीशी घेऊन नदीपलीकडील काठावर पोहोचली. तेथे पोहोचल्यावर बाळाला कापडात गुंडाळून बाळ झाडाच्या बुंध्याशी ठेवले व दुसऱ्या बाळाला आणण्यासाठी परत ती नदीपात्रात उतरली. परंतु तिचे लक्ष त्या छोट्या बाळाकडे गेले. पाहतो तो काय, भला मोठा गिधाड बाळाला घेऊन जात आहे. ती जोरात ओरडू लागली, परंतु काही उपयोग झाला नाही. तिच्यासमोर बाळाला गिधाडाने उचलून नेले होते. बाळाला गिधाड घेऊन जात असताना ती जोरजोरात ओरडू लागली. तोच आवाज या मोठ्या बाळानं ऐकला. त्याला असे वाटले आई आपणाला बोलवत आहे. करिता बाळ उठून आईकडे जाण्यास निघाले व नदीपात्रात उतरले असता त्या क्षणी बाळ पाण्याबरोबर वाहत गेले. पटाचाराला काहीही करता आले नाही. अशा प्रकारे पूर्ण परिवार नष्ट झाला होता. रडून आक्रोश करून थकली. शेवटी ती श्रावस्तीला जाण्यास निघाली. पुढे गेल्यानंतर तिला रस्त्यात श्रावस्ती येथील प्रवासी भेटला. त्याने तिला सांगितले, सावकाराच्या घराला आग लागली होती. त्या आगीमध्ये सावकाराचे संपूर्ण कुटुंब जळून खाक झाले. ही बातमी ऐकताच पटाचाराचे भान हरवले. ती सैरावैरा धावत सुटली. श्रावस्ती नगरीत पोचल्यावर ती गल्ली गल्लीत धावू लागली व रडापड करू लागली, आक्रोश करू लागली.
आईवडिलांच्या मृत्यूमुळे तिचे संपूर्ण देहभान हरपले होते. तिच्या अंगावर एक कपडासुद्धा राहिला नव्हता. नग्न अवस्थेत ती फिरू लागली. लोक तिला हाकलून देऊ लागले. ती सारखी धावत होती. धावता धावता ती जेतवनात पोहोचली. त्या ठिकाणी तथागत गौतम बुद्ध भिक्खूंना धम्मदेशना देत होते. पटाचारा तथाकडे येताना पाहून काहींनी तिला रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या क्षणी तथागताची दृष्टी पटाचारावर पडली. त्या समयी तथागत म्हणाले, तिला अडवू नका. हे शब्द ऐकताच पटाचारा भानावर आली व रडत रडत सांगू लागली, माझा पती साप चावून मृत्यू पावला. एका बाळाला गिधाडाने नेले व दुसरा बाळ माझ्यासमोर नदीपात्रात वाहून गेला. माझे आई वडील व बहीण भाऊ घराला आग लागल्यामुळे त्या आगीत होरपळून त्यांचा मृत्यू झाला. आता या जगात माझे कोणीही नाही. त्यासमयी तथागत गौतम बुद्ध पटाचाराला म्हणाले, बेटी, दुःखी होऊ नकोस. तू आपल्या परिजनासाठी आक्रोश करून रडत आहेस, थकलेली आहेस, परंतु अशा वेळी तुला कोणीही मदत करू शकत नाही. तथागताचे हे शब्द ऐकून तिने तथागताकडे विनंती केली की मला भिक्षुणी म्हणून भिक्खू संघात प्रवेश द्यावा. त्यानुसार भगवंतांनी तिला भिक्खुनी म्हणून संघामध्ये प्रवेश दिला. संघात प्रवेश मिळाल्यानंतर तथागत गौतम बुद्धाचा धम्मोपदेश ऐकून तिचे दुःख कमी होऊ लागले. ती दररोज ध्यान साधना नियमाने करू लागली. एके दिवशी ती आंघोळीला बसली असता तिने सात आठ लोटी पाणी आपल्या शरीरावर टाकले व त्या पाण्याचे तिने निरीक्षण केले. ते पाणी थोडे अंतरावर जाऊन सुकले. तिने परत दुसऱ्यांदा सात आठ लोटे पाणी आपल्या शरीरावर टाकले. परत टाकलेले पाणी पहिल्या पे पाण्यापेक्षा थोडे दूर जाऊन सुकले. त्यानंतर परत तिने तिसऱ्यांदा सात आठ लोटे पाणी आपल्या शरीरावर टाकले. परत निरीक्षण केले. तिच्या लक्षात आले की पहिले पाणी काही अंतरावर जाऊन सुकले व दुसऱ्यांदा टाकलेले पाणी त्यापेक्षा पुढे जाऊन सुकले आणि तिसऱ्यांदा टाकलेले पाणी त्यापेक्षा अधिक पुढे जाऊन सुकले, म्हणजेच ते मृत अवस्थेत गेले. या निरीक्षणातून पटाचाराला बोध झाला. पहिल्या पाण्याप्रमाणे काही जीव कमी वयात मरतात आणि दुसऱ्या पाण्याप्रमाणे काही जीव मध्यम वयात मरतात, तर तिसऱ्या पाण्याप्रमाणे काही जीव वृद्धावस्थेत मरतात. मात्र सर्वच प्राणी मरतात. थोडक्यात तथागतांनी सांगितले, जन्मानंतर प्रत्येकाला मृत्यू अटळ आहे. असे निरीक्षण करताना तिला असा भास झाला की हे सर्व काही मला प्रत्यक्ष तथागत भगवान गौतम बुद्धच सांगत आहे. ती भगवंताच्या धम्मात लीन झाली आणि म्हणूनच तिची गणना उत्कृष्ट भिक्खुनीमध्ये झाली. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोती भवन्तु ते. साधु साधु साधु.